हाय गाईस, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गुड आफ्टरनून गाईस. आता दुपारचे तीन वाजून गेले आहेत. <clears throat> सांगण्याचा उद्देश असा आहे, काय जगात चाललं आहे, काही आहे का माहिती कोणालाच? असं होईल म्हणून असं वाटतंय का माणसाला? खबर तर सर्वांना माहिती असते, पण ह्या असं पुढे होणार आहे म्हणून काय आहे का माहिती, सांगा ना. जामखेडमध्ये न्यूज आली आज सकाळच. न्यूज बघ ऐकली. लग्नाला फक्त चारच महिने झाले तर बरं का, चारच महिने झालेत लग्नाला. आणि बघा सासूला सुनाने काय केलं आज सकाळ जणू, आज सकाळ नाही, सकाळ सकाळ उठली जणू आणि उठून शानी सासूचं मुंडकं धरू आदळलं आणि मुंडकं धरू धरू आदळलं जणू. आणि ह्या बघा सासूला का नाही मारून टाकलं ना तिनं बाई. डोकं आदळलं जणू, लई डोक्याला मार लागला, डोकं धरू धरू आदळलं. कारण चारच महिने झालं लग्न करून आणि घरामध्ये का नाही कशावर पण थोडा वादविवाद वादविवाद होतच असतोय ना. हं? तर तिला लईच राग आला पोरीला त्या. आणि ह्या बघा सासूचं का नाही मुंडकं आपटू आपटू मारून टाकलं, सासू जागेवर ठार झाले जणू. तर बघा ना हे देशात काय चाललं या. इकडं सोलापूर रोड, सोलापूर रोड नाही का, हायवे सोलापूर रोड, तिकडे बी तिकडे बी का नाही पोरा पोरीचं लग्न, प्री वेडिंग, साखरपुडा, ते हे काय म्हणते त्याला हो, सुपारी, हे सुपारी फोडली आणि फिरायला आता खुश आहे पोरगं लग्न करायचं आहे म्हणून. आणि त्यांच्याच वडिलाच्या वडिलाच्या मित्राचीच पोरगी होती ती. तर मग हे बी पो पोराला मुलगी शोधित होते, ते पण मुलीला मुलगा शोधित होते. तर म्हणले आहेत आपलेच पहिले ओळखी मित्रपणा आहे, मग देऊत म्हणले. तर इकडले हो म्हणले, तिकडले हो म्हणले, सर्व एकूण राहायला पसंत केलं. मुलीला मुलाच्या लोकांनं पसंत केलं, मुलाच्या लोकांनं मुलीच्या लोकांनं मुलाला पसंत केलं. तर त्यांचं झालं बघा बघी झालं सगळं. आणि मग का नाही कशाचं हॉटेलला घेऊन जा जेवायला, मूवी बघायला घेऊन जा, तिचं आवडीचं काय त्याचं आवडीचं काय, हे चाललं होतं त्यांचं बघणे अगोदरच. तर मग एक दिवशी म्हणली मला पिक्चरला घेऊन चला. मग त्या मूवी बघितली आणि बघून शनी का नाही ते घरी घेऊन यायला म्हणली नाही नाही म्हणली मला माझ्या मामाच्या तिकडं सोडा म्हणली. आणि मामाच्या तिकडं नेऊन सोडलं आणि वापस येताना त्याची गाडी अडवली चार पाच माणसानं फोर व्हीलरवाल्या. आणि कशाचं त्याला तिच्यासंग लग्न करू नको म्हणून लय मारलं जाऊ, लय मारलं मारलं, ते बेशुद्ध पडला. आणि बेशुद्ध पडल्यावर कुणीतरी त्याला दवाखान्यात नेलं आणि पुन्हा ते सावध झाला, पाय फ्रॅक्चर झाला आहे. बघा की असं नाही करायला पाहिजे कुणी असलं तरी. पसंत बाबा ह्या बघा, पसंत असलं तर लग्न करायचा आणि नसलं पसंत तर तुम्ही कशाला जबरदस्ती लग्न करतात? हा कुणाचा एकुलता एक लेक असतो, कुणाची एकुलती एक लेक असते. हे देशात काय चाललंय, थोड्या पण बाया पण भ्यायना आता आणि गडी पण भ्यायना, तर असं चाललंय ना बाबा बाबा. ह्या सात आठ दहा वा पाच सहा वर्षात तर निस्ते असल्या केसेस यायला आता. असं ऐकून थरकाटा येतो या, थरकाटा येतो ऐकून शानी. हा पोरगी बघावा का नाही लेकरांना, पोरायचे लग्न हां, काय सांगा, पोरं बी तसलेच निघले आणि पोरी बी तसल्याच निघल्या. तर बाबा पसंत असन रिश्ता तर तुम्ही हो म्हणा, नसला पसंत तर तुम्ही हो कशाला म्हणतात? ह्या देशात काय चाललंय काही सांगताच येईना बाबा आपल्याला. तर खूप वाईट झाले, खूप वाईट झाले गाईस. तर सांगण्याचा उद्देश असा आहे, या देशामध्ये का नाही नवरा बायकोला मारायला, बायको नवऱ्याला मारायली. न्यूजला तर काय ते व्हिडिओ आहेत तसले, बाई नवऱ्याला इतकी लाता बी मारायली, काय बी मारायली, फेक फेक बी मारायली. हे देशामध्ये काय चाललंय आणि काय नाही बाबा. आपलं वाटतं आपले बी पोरायला लग्न करून दिलं तर अशा सुना निघून आता मारा, पोरायला बी मारा आणि आम्हाला बी मारा. तर सांगण्याचा उद्देश असा आहे, कुणीच कोणाला हानी पोहोचली नाही पाहिजे, कुणीच कोणाला काही नाही केलं पाहिजे गाईस. हे जीवन चार दिवसाचं आहे, आज आहे ना उद्या नाही, सांगा ना. तर प्लीज असं नाही केलं पाहिजे कुणी असलं तरी. हीच विनंती आहे सर्वांना, नम्रतेची विनंती आहे. कोणाची आई असते, कोणाची बहीण असते, कोणाची मुलगी असते, तर कुणीच कोणाला काय करू नका बाबा हो. हे जीवन फक्त एकदाच येतं, या दहा दहा बारा येत नाही. जेलमध्ये सडत बसण्यापेक्षा कशाला कुठं नाही करतात बाबा. नसलं पाहिजे तर तलाक द्या, खरखरा लिहून द्या तलाक. हां, तलाक लिहून द्या, मला नाही नांदवायची म्हणा बाई, तू पण मला पाहिजे नाही हो, म्हणून असं लिहून द्या बाबा हो. पण असल्या मारामारीच्या गोष्टी करू नका रे बाबा हो. माहिती आहे का, लय बेकार झालं आहे सोंग या देशामध्ये.